नमस्कार मित्रांनो, ask insurance म्हणजे विमा, जीवन व आरोग्य विमा हे आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे. आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण वेळोवेळी वेगवेगळे व्हिडिओज आपल्यासाठी घेऊन येत असतो. आपण आमचे व्हिडिओ पाहता, आपल्याला ते आवडतात, आपण लाईक शेअर करता, पण आपण अजून सबस्क्राईब करत नाही आणि लाईकही मोठ्या प्रमाणावर करत नाही, शेअर तर मुळीचच करत नाही, अगदीच नगण्य शेअर होतात. तेव्हा माझी माहिती जर आपल्याला खरोखर आवडत असेल तर आपण आमची माहिती लोकांपर्यंत पोहोचवण्याच्या दृष्टीने आपण शेअर करणं अतिशय आवश्यक आहे. तेव्हा आजचा व्हिडिओ सुरू करूया. आज आपण असं म्हणतो आहे की पूर्वीच्या काळी अन्न, वस्त्र, निवारा या तीन बेसिक गरजा मानवाला आनंदी समृद्ध जीवन जगण्यासाठी आवश्यक होत्या. आनंदी जीवन म्हणूया, समृद्ध नको म्हणूया. आज समृद्ध जीवन जगण्याची गरज निर्माण झालेली आहे, कारण संपूर्ण समाज समृद्ध झालेला आहे. तेव्हा या समृद्ध समाजा समाजात आनंदाने जगण्यासाठी अन्न, वस्त्र, निवारा यासोबत दोन तीन आणखीन गोष्टी जोडल्या गेल्या आहेत. एक म्हणजे एक टर्म इन्शुरन्स, एक आरोग्याची काळजी घेणारा आरोग्य इन्शुरन्स आणि एक भविष्याची तरतूद करणारा म्युच्युअल फंड. तर असे जे थोडेफार सेगमेंट्स आपल्या अन्न, वस्त्र, निवारामध्ये ॲड झाले आहेत, तेव्हा आता या नीड्स ज्या आहेत ते सहा झाल्या आणि या सहा जर एखाद्या व्यक्तीकडे असतील तर तो खरोखर समृद्ध जीवन जगत असेल. अन्न, वस्त्र, निवारा तर जुबाबी पैशामध्ये दहा बारा हजार तुमच्याकडे महिन्याला असतील तर अन्न आणि वस्त्र या दोन गोष्टी होऊ शकतात. निवाऱ्यासाठी तुम्हाला एक चांगली भक्कम तरतूद करण्याची गरज आहे आणि ती तरतूद जी आहे ती म्युच्युअल फंड तुमची पूर्ण करणार आहे. आणि आरोग्य विमा म्हणाल तर आरोग्य विमा हा तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचा उपलब्ध आहे. माझ्या अनेक व्हिडिओची लिंक मी याच्याखाली देणार आहे. तुम्हाला आरोग्य विमा कसा निवडायचा, टर्म पॉलिसी कशी निवडायची, टर्म पॉलिसीमध्ये कुठले कुठले मुद्दे पाहिले पाहिजेत, आरोग्य विम्यात कुठले कुठले मुद्दे पाहिजे पाहिले पाहिजेत, हे सर्व याच्यातून तुम्हाला कळणार आहे. आणि हे सर्व तुम्ही जर चांगल्या पद्धतीने माझ्या व्हिडिओज बघितले, अभ्यास केला तर खरोखर आनंदी समृद्ध जीवन जगण्यासाठी तुम्हाला ज्या ज्या गोष्टीची आवश्यकता आहे त्या सर्व गोष्टी तुम्हाला या यूट्यूब व्हिडिओच्या माध्यमातून त्याची संपूर्ण माहिती मिळू शकते आणि तुम्ही हे सर्व व्हिडिओज पाहून त्यांच्या माध्यमातून आपण आपल्या जीवनाला आनंदी आणि समृद्ध करू शकतो. तेव्हा मित्रांनो, माझ्या व्हिडिओजना आपण लाईक करा, शेअर करा आणि आज आपला एकशे दहावा व्हिडिओ आहे, तेव्हा त्या अनुषंगाने आपण जास्तीत जास्त माझ्या व्हिडिओकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलावा आणि जास्तीत जास्त शेअर करावा आणि जास्तीत जास्त लाईक करावा, जेणेकरून मीही आनंदी आणि आपल्या विचारांनी समृद्ध होईल. धन्यवाद.